गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा.
जत तालुक्याचा दुष्काळ कायमस्वरूपी हटलाच पाहिजे यासाठी मोर्चा, आंदोलनं, पाणी परिषदा, पाण्यासाठी संख ते मुंबई पायी दिंडी, रक्तदान शिबिरं घेऊन लढा उभारणारे लढवय्या नेतृत्व, मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून जतकरांसाठी सदैव मदतीचा हात देणारे श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हभप तुकाराम बाबा महाराज यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटना, महाराष्ट्र राज्य.
विश्व हे सकल.